इतकी प्रसिद्धी मिळते ना, एक यूट्यूब चॅनल काढायचा आणि लाखो लोकांपर्यंत पोहोचायचा. गावात हवा, शहरात हवा, महाराष्ट्रात हवा, जगभरात हवा. आणि कोण कोण बघतं आयला. आणि आता सगळे पब्लिक यूट्यूब चॅनलच तर बघतात ना. एक तर मला लय भारी रेसिपी करायला येते, म्हणजे एकदम भारी भारी स्वयंपाक करायला येतो, सगळे लोक बघतील जर एक यूट्यूब चॅनल काढला तर. किंवा मला ना पिक्चरमधलं लय कळतं, कुठला पिक्चर बघायचा कुठला नाही बघायचा, हे असलं सगळं लय बडबड करता येते. किंवा मी तर असं बघितलंय ना, नुसतं हा कसा वाईट आहे तो कसा वाईट आहे त्याची कशी निंदा आणि हा शो कसला भारी होता, हे सांगण्याचं पण यूट्यूब चॅनल असतात ना. किंवा मला तर ना लय भारी नऊवारी नेसता येते, नऊवारी कशी नेसायची, किंवा नाही का म्हणजे रांगोळी काढता येते, रांगोळी कशी काढायची ह्याचा जर मी यूट्यूब चॅनल काढला तर. नाही नाही एक मिनिट, माझ्या पोरीला लई भारी गाता येतं बरं का, तर मला असं वाटतंय ना तिच्या गाण्याचा एक यूट्यूब चॅनल काढावा, म्हणजे ना सगळीकडे झालं ना एकदम मस्त पैसे बिसे काय जोरदार. मला काय वाटतंय माहिती का, नोकरी सोडावी आणि एक लाखो करोडो रुपये यूट्यूबमधून मिळवावेच. खूप लोकांना असं वाटतं, वाटायला काहीच हरकत नाही, पण याच्या मागचं सत्य काय आहे? नक्की यूट्यूबर्सना महिन्याला किती पैसे मिळतात आणि मिळतात ते पुरेसे असतात का, ते कसे मिळतात, कधी यूट्यूबमधून पैसे मिळायला लागतात, आणि यूट्यूबर होणं म्हणजेच यूट्यूब चॅनल काढून संपूर्ण वेळ त्याच्यात करिअर करता येतं का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या पॉडकास्टच्या भागामध्ये मिळणार आहेत. नमस्कार मंडळी, welcome back to my podcast show. Stress, mental health, diet, weight loss, exercise, relationship, career, प्रश्न अनेक पण उत्तर एक. प्रत्येक विषयातल्या एक्सपर्ट्सना घेऊन दर बुधवारी स्टोरीटेल ॲपवर the Urmila show. आणि आज आपल्यासाठी एक थोर महान पाहुणे लाभलेले आहेत आणि ते म्हणजे
धन्यवाद धन्यवाद. मी सुकीर्त गुमास्ते आणि मुख्य म्हणजे मी आज पाहुणा नाहीये, तर थोडंसं उलट झालंय की आज तू पाहुणी आहेस, कारण तू युट्यूब विषयी बोलणार आहेस आणि तुला बोलतं नाही का, म्हणजे बोलतं करायची तुला तशी काही गरज नाहीये, पण तरीही बोलतं करायचा प्रयत्न मी करणार आहे. म्हणजे प्रेक्षकांच्या वतीनं किंवा आपल्या लिस्नर्सच्या वतीनं त्यांना पडणारे प्रश्न मी विचारणार आहे. तर जसं तू उर्मिला कायम शोची सुरुवात करतेस तसंच मी आता म्हणेन की मला पण जरा फ्लॅशबॅकमध्ये जायला आवडतं.
एक मिनिट, पण त्याआधी मला सुकीर्त तुझी तरी ओळख करून देऊ दे.
सुकीर्ताची अगदी थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे एकतर सगळ्यात महत्त्वाची आणि त्याची सगळ्यात मोठी ओळख आहे की त्याचं सगळ्यात कर्तृत्व जे पीकला गेले ते म्हणजे तो माझा नवरा आहे. म्हणून हे ही आयडेंटिटी सगळ्यात महत्त्वाची आहे.
मोठी ओळख आहे हो.
हां, ही खूप मोठी ओळख आहे. पण मग बाकीचं जे काही उरलेलं एक फार बेसिक जे कर्तृत्व आहे ते आता मी सांगते की त्याचं जर्नालिझममध्ये शिक्षण झालंय, त्याच्यामुळे त्यानं खूप काळ हार्डकोर जर्नालिझम केलेलं आहे. तो असा खरा पत्रकारिता आणि याच्यामधून तो आलेला आहे. तो स्वतः एक आर्टिस्ट आहे, ॲक्टर आहे. त्यानं भरपूर काळ ना नाटकांमधून कामं केलेली आहेत. त्याचबरोबर तो स्टोरीटेल ॲपमध्ये पब्लिशिंग मॅनेजर म्हणून काम करतो आणि त्याबरोबर तो स्वतः माझ्या म्हणजेच Urmila Nimbalkar या यूट्यूब चॅनलवरती ट्रॅव्हल या कॅटेगरीसाठी काम करतो. म्हणजे त्याच्या स्क्रिप्टिंगपासून परफॉर्मन्सपर्यंत सगळं. आणि मी त्याला इन्व्हाइट करते आणि मी त्याला फक्त प्रश्न विचारते आणि तो त्याची भरपूर माहिती ट्रॅव्हलची, इंटरनॅशनल ट्रॅव्हल, डोमेस्टिक ट्रॅव्हल ह्या सगळ्या यूट्यूब संदर्भातल्या गोष्टींच्यासाठी तो व्हिडिओ बनवत असतो माझ्या चॅनलसाठी.
त्याचबरोबर त्याचबरोबर जर कॅमेरामन नसेल तर कॅमेरा करणं, कॉफी बनवणं, चहा बनवणं, सामान लाईट सेट करणं, थोडक्यात जी स्पॉट बॉयची कामं असतात ती सुद्धा व्यवस्थित मी करतो हिच्या यूट्यूब चॅनलसाठी.
येस येस हां, सगळी सगळी. येस, म्हणूनच तू आजच्या यूट्यूब या विषयासाठी म्हणजे यूट्यूबमधून पैसे कसे कमवायचे आणि यूट्यूबमध्ये करिअर कसं करता येईल आणि मुळात फुल टाईम करता येऊ शकतं का, याच्यासाठी तू करेक्ट प्रश्न पण काढू शकतोस.
अगदीच, म्हणजे खरं सांगायचं तर प्रेक्षकांना किंवा आपल्या लिस्नर्सना पण जे बेसिक प्रश्न पडतात ते सुद्धा, आणि एक बाबा म्हणतात ना की क्रिएटर म्हणून सुद्धा, हे दोन्ही प्रश्न मी तुला विचारू शकतो असं मला वाटतंय. पण जसं आता उर्मिलाने माझी ओळख करून दिली, पण उर्मिलाची मला ओळख करून द्यायची, कारण आतापर्यंत तिने बऱ्याच गेस्टची ओळख करून दिली असेल पण तिची ओळख कोणी करून दिली नसेल. तर उर्मिला एक ऍक्टर आहे आणि युट्यूबर आहे. तिने बऱ्याच चित्रपटातून काम केलंय. खरं तर तिची सुरुवात ही प्रायोगिक नाटकांपासून झाली. मग तिने एफ टी आयच्या बऱ्याच शॉर्ट फिल्म्स पण केल्या, त्यातल्या बऱ्याच शॉर्ट फिल्म्सला नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाले. त्यानंतर तिने कमर्शियल सिनेमा मराठीत बरेच चित्रपट केलेत. सनई चौघडे असेल, मी सिंधुताई सपकाळ असेल किंवा एक तारा असेल.
Sample complete. Ready to continue?